दिवाळी कशी होईल आता? गारगार. कारण आता ते लाडक्या बहिणी आहेत, त्या ऐकणार नाही. जसे गांधीजी के तीन बंदर म्हणतो तसे या सरकारमधले तीन बंदर. मी या सरकारमध्ये राहण्याच्या लायकीचे आहात का? एक तरी पंती लावा, आता अंधाराला घाबरू नका, एक तरी पंती लावा, घेऊन तुतारी दे ललकारी मार भरारी. सगळे लोक आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेवरती त्यांच्या विश्वासाला कायम साथ देत आला आहात. अशीच साथ येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी द्यावी आणि आपलं रयतेचं राज्य यावं यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत. माझ्या माता भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काही दिवसांमध्ये दिवाळी येते. दिवाळीसारखा मोठा सण आपल्याला साजरा करायचा आहे. दिवाळी म्हटली की आमच्या माता भगिनींची रेलचेल, आमच्या कामांची लगबग जरा जोरात चालू होते. आम्हाला घराची साफसफाई असेल, करंज्या तळायच्या आहेत, आम्हाला चकल्या तळायच्या आहेत, किती किती कामं असतात. मुलांसाठी आम्हाला कपडे घ्यायचे आहेत, किती स्वप्न असतात. दर वर्षाला दिवाळी येते पण स्वप्न घेऊन येते. आणि या वर्षीच्या दिवाळीमध्ये आता करायच्या आहेत ना चकल्या, करंज्या करायच्या आहेत ना. मग आता तेलाचे भाव कसे आहेत? वाढलेत का? मला माहिती नाही, तुम्हाला वाढलेत माहिती आहे? कितीने वाढलेत? किती? तीस रुपये किलोने वाढलेत. दिवाळी कशी होईल आता? गारगार. आता तेलाचे भाव वाढलेत, खोबऱ्याचे भाव वाढलेत, चांगलं आहे ना? मग आता तुमचा लाडका भाऊ आल्यावर तुम्हाला जर सांगून गेला तर कसं व्हायचं? आता दिवाळी, खरं प्रत्येक गोष्ट आपल्याला आता दिवाळीला घ्यायची आहे. कपडा, लत्ता, नवीन साहित्य आपण दिवाळीमध्ये खरेदी करतो आणि उत्साहाने दिवाळी साजरी करतो. फटाक्यांपासून जे तुम्हाला घ्यायचंय. आता सगळेच भाव वाढलेत, आता महागाई वाढली आहे. तेलापासून, तुपापासून, साखरेपासून तुमच्या उत्सव आता येतोय आणि आता आपले प्रत्येकाच्या डाळी धान्यांपासून भाव वाढले. वाढले की नाही? यांनी मला भाव सांगितला म्हणजे आता महिलांनाच नाही तर पुरुषांना देखील महागाईची झळ बसायला लागली, याचा मला आनंद आहे. कारण आता ते लाडक्या बहिणी आहेत, त्या ऐकणार नाहीत, पण माझे लाडके भाऊ ऐकतील.
त्या पण ऐकतील, कारण त्यांना आता घरात जी तारेवरची कसरत करावी लागते, मला पूर्ण विश्वास आहे आत्ता त्या कुठल्या प्रलोभनाला बळी पडणार नाहीत, कारण शेवटी तुम्हाला जे दिलं जातंय त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या खिशावर डल्ला टाकून घेतलं जातंय आणि त्याची सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता हळूहळू तुमच्या प्रत्येकाच्या खिशाला कात्री लावायचं काम सरकारने सुरुवात केली आहे. बरं, आता हे सगळ्या विविध योजना ज्या आता सरकार आणतंय, तर ह्या योजनांमध्ये आता सगळे श्रेयवादाची लढाई चालली आहे, चालली आहे की नाही? आता तुम्ही बघतात मुख्यमंत्री लाडकी योजना, म्हणजे मुख्यमंत्री महोदय म्हणतात माझी योजना आहे, गुलाबी जॅकेटवाले म्हणतात मी आणली आहे ती योजना, तिकडे नागपूरवाले म्हणतात मी आणली आहे ती योजना. असं श्रेयवादाची लढाई चालली आहे. मग या श्रेयवादाच्या लढाईमध्ये माझं त्यांना एकच प्रश्न आहे की आज महाराष्ट्रामध्ये जी महागाई वाढली आहे त्या महागाईचं श्रेय कोणाचं? ते पण श्रेय घ्यायला लागणार की नाही? आज महाराष्ट्रामधल्या महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्या अत्याचाराच्या घटना वाढल्याचं श्रेय कुणाचं? बरोबर. आज महाराष्ट्रात इंधन दरवाढ झालेली आहे, त्याचं श्रेय कुणाचं? बेरोजगारी वाढली आहे, आमचे महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातला नेण्याचं करंटेपणा काम तुम्ही करताय, त्याचं श्रेय कुणाचं? ह्याचं पण श्रेय तुमचंच की, हेही श्रेय तुमचंच आहे. आज महाराष्ट्रात शेतकरी बांधवांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहेत, हे एक श्रेय देखील तुमचं. म्हणजे सगळं श्रेय त्यांनाच जातं ना. मग हा सारासार विचार आपल्याला करायला लागेल की नाही? मग आता एवढे सगळे श्रेय त्यांना जाते दादा, त्यांना जरा खाली घरी बसवायला लागेल. शेतकऱ्यांना न्याय देताना ना माझ्या माता भगिनींना आनंद आहे, ना माझ्या शेतकरी बांधवांना आनंद आहे. आपण रडलोय कांद्याच्या प्रश्नावरती, आपल्या डोळ्यातनं अश्रू गेलेत, पण तरी कांद्याला भाव मिळालेला नाही. हे सगळं लक्षात ठेवायचंय. आणि मी तीन बंदर का म्हटली, कारण ते असं असतं ना, तसं आहे. महिलांच्या अत्याचाराच्या जेव्हा घटना होतात ना, आमच्या महिला अत्याचाराच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत जेव्हा जातात तेव्हा ते त्यांचे कान बंद करतात. जेव्हा आमच्या बेरोजगारी तरुण मित्रांच्या बेरोजगारीवरती त्यांनी आवाज उठवायची गरज पडते तेव्हा त्यांच्या तोंडावरती हात असतो. आणि जेव्हा आम्ही म्हणतो की आज शेतकरी बांधव शेतात पिकवलेलं प्रत, जसे गांधीजी के तीन बंदर म्हणतो तसे या सरकारमधले तीन बंदर, उत्पन्न रस्त्यावरती फेकायची वेळ येते तेव्हा यांच्या डोळ्यावर झापड घातली जाते, म्हणून ह्यांना मी बंदर म्हणूनच नाव ठेवलंय. ह्याच्यापेक्षा वेगळं काय म्हणणार होतो तुम्ही त्यांना? जिथे तुम्ही बोललं पाहिजे तिथे तुम्ही बोलत नाही, जे तुम्हाला दिसलं पाहिजे ते तुम्हाला लोकांच्या हिताचं दिसत नाही, जे तुम्ही ऐकलं पाहिजे ते तुम्हाला ऐकू येत नसेल तर तुम्ही या सरकारमध्ये राहण्याच्या लायकीचे आहात का? आत्ता आपल्याला सगळ्यांना निर्धार करायचा आहे. जसा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही प्रत्येकाने निर्धार केला आणि भगरे सरांना निवडून आणलंय, तसंच करायचं आहे ना निर्धार? एवढा कमी आवाज आहे, इथूनच आला. यांनी काय निर्धार केलाय की नाही? आणायचंय ना महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला प्रत्येकाला आणायचंय. आपल्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावरती काम करणारा आमदार आपल्याला निवडून आणायचंय. सगळ्यांनी ठरवलंय. चला मग आता आ? रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. आता अंधाराला घाबरू नका, एक तरी पंती लावा. आता अंधाराला घाबरू नका, एक तरी पंती लावा. घेऊन तुतारी दे ललकारी, मार भरारी. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.